नमस्कार, आज आपण MB news तर्फे TIWSA तहसील कार्यालय येथे आलो असताना इथे एक शेतकऱ्यांचा प्रचंड जमाव दिसला आहे आणि या शेतकऱ्यांच्या काय मागण्या आहे हे आपण जाणून घेऊया. सर, आपलं नाव काय?
दिनेश पुंडलिक वानखडे. मी शेतकरी न्याय हक्क विचार मंच ची स्थापना केलेली आहे आणि
तर आज तुम्ही TIWSA तहसीलमध्ये कशासाठी मोर्चा घेऊन आले आहे?
हे पहा, आम्ही शेतकरी न्याय हक्क विचार मंचातर्फे संपूर्ण सामान्य शेतकऱ्याच्या भावना घेऊन या ठिकाणी 12/8/2024ला आलेलो होतो आणि त्यामध्ये अनेक समस्यांचं या ठिकाणी आम्ही आमच्याकडून पाढा वाचण्यात आला. त्या समस्यांचं निराकरण होण्यासाठी आणि परत या ठिकाणी TIWSA तालुक्यामध्ये सततचा पाऊस आला आहे, त्यामध्ये संत्रा, मोसंबी व इतर पिकाचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अनेक रोगांनी संत्रा बागा त्रस्त आहे आणि त्याच्यामुळं संत्रा बागेचं 80 ते 90% पर्यंत नुकसान झालेलं आहे. त्याची नुकसान भरपाई शासनाकडून मिळण्याच्या संदर्भामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं, शेतकरी न्याय हक्क विचार मंचाच्या वतीनं या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
मला वाटते तुम्ही याच्या आधी सुद्धा एक निवेदन तहसीलदार साहेबांना दिलं होतं, त्याच्यावर काय झालेलं आहे?
12/8/2024ला आम्ही निवेदन दिलं होतं. त्याच्या भावना तहसीलदार साहेबांनी वरिष्ठांकडे, कलेक्टर साहेबाकडे आणि शासनापर्यंत पोहोचवण्याचं त्यांनी सांगितलं आणि त्याचे जे आदेश तहसीलदारांनी कळवले त्याचं पत्रसुद्धा आज आम्हाला दिलं. पण आमचं समाधान एवढ्यावर होणार नाही आहे, कारण 12/8/2000ला दिलेल्या पत्रानुसार आजपर्यंत सुद्धा तहसीलदार साहेबांकडून कृषी विभागाला कुठल्याही प्रकारे निर्देश देण्यात आले नाही आहे. खऱ्या अर्थानं आपत्ती व्यवस्थापनाची जबाबदारी ही महसूल खात्याची असते. महसूल खात्याचे निर्देश हे कृषी विभागाला देण्यात येण्याचे अगत्य असतात, परंतु तहसील प्रशासनाकडून अजूनपर्यंत त्यांना कुठल्याही प्रकारे सूचना दिल्याचे नसल्याचे आमच्या निदर्शनास आले. त्यानिमित्तानं आज आम्ही या ठिकाणी 4 तासापूर्वी या ठिकाणी आलो आणि 4 तास या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलेलं आहे. त्याच्यानंतर माननीय तहसीलदार साहेबांनी आम्हाला अनेक गोष्टी, या गोष्टी संपूर्ण कलेक्टर साहेबांना रेफर करण्यात येईल व उद्यापर्यंत याचे आदेश कृषी विभागाला देण्यात येईल आणि शेतकऱ्याच्या बांधावर कृषी विभाग तसेच महसूल प्रशासनाचा व्यक्ती येऊन आपले शेतकऱ्याचे नुकसानीचे पंचनामे करतील असं त्यांनी आम्हाला सांगितलं.
तहसीलदारांनी दिलेल्या तुम्हाला उत्तरावर तुमचे समाधान झालेले आहे का?
काही काही प्रमाणात समाधान झालेले आहे. शेवटी आम्ही शेतकरी आहोत. शेतकरी हा प्रशासन आणि शेतकरी याचा दुवा असल्यासारखा आहे. आम्ही त्याला पूर्णतः समाधानी नाही आहे, कारण 12 तारखेला जे आम्ही पत्र दिलं होतं त्याच्यावर खऱ्या अर्थानं 16 पर्यंतच कारवाई होणे अगत्याचं होतं, पण 16 तारखेपर्यंत कारवाई झालेली नाही आहे. हे प्रशासनाचं आणि शासनाचं फेल्युअर आहे. आता उद्यापर्यंत, परवापर्यंत जर का या प्रकारचे आदेश प्रशासनाकडून शेतकऱ्यांच्या नुकसानीचे जर बांधावर जर आले नाही तर परत आपण शेतकऱ्याच्या वतीनं आंदोलन करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. पण शेतकऱ्यांनी एकत्र कसं यायचं, वारंवार आंदोलन कसे करायचे, यासाठी संबंधित जे लोकप्रतिनिधी आहे, या तालुक्यामधले लोकप्रतिनिधी आहे, विधानसभेचे लोकप्रतिनिधी आहे, त्यांचं कर्तव्य असू शकते. त्यांनी आम्ही ज्या लोकांना मतं दिली, ज्यांना आमदार केलं, ज्यांना खासदार केलं, ते लोक कुठं आहे? ते फक्त येऊन या ठिकाणी नौटंकी करण्याचा प्रयत्न करतात. ज्यांचा जो अधिकार आहे विधानसभेत मांडायला पाहिजे ही बाजू त्यांनी शासनाकडून करून घेणं पाहिजे, ही खऱ्या अर्थानं त्यांची जबाबदारी आहे. ते जबाबदारी झटकून पूर्णतः राजकारण करण्याची मानसिकता अशा लोकांची असल्यामुळं या सर्व तालुक्यातील, या विधानसभेतील क्षेत्रातील पूर्ण लोकांनी सजग राहणं अशा लोकांकडून आवश्यकता आहे. मी या निमित्तानं सर्वांना आवाहन करतो की शेतकऱ्यांचा हा सर्व जो समूह तयार झाला त्याचा एकांचा आम्ही एक शेतकरी न्याय हक्क विचार मंच असं नामकरण केलं, त्यामध्ये सर्व शेतकऱ्यांनी जुळावं. या लोकांकडून, लोकप्रतिनिधीकडून सामान्य शेतकऱ्यांच्या कुठल्याही समस्या सोडवण्याचे चिन्ह दिसत नाही. शेवटी स्वतः आपल्याला ही जबाबदारी स्वीकारून आपल्या न्याय आणि हक्कासाठी आपला स्वतःच लढा उभा करण्याचं करावं लागेल.
समस्याचे माहेर म्हणजे TIWSA तालुका असे आता वाटायला लागलेले आहे. प्रचंड शेतकऱ्यांच्या भावना आपण ऐकून घेतलेल्या आहे. इथं वारंवार काल सुद्धा कोणी शेतकऱ्यांचा मोर्चा आला होता असं आम्हाला समजलं आहे.
हा तो शेतकऱ्यांचा मोर्चा होता, आम्ही त्याचं स्वागतच करतो. शेतकऱ्यांनी शेवटी समोर यायला पाहिजे. पण ज्या काल शेतकऱ्यांचा मोर्चा आला ते सत्तेतलेच होते, ते एक या ठिकाणी चांगल्या पदाधिकारी लोक आहे आणि त्यांनी शासनाकडून करून घेण्याची धमक त्यांच्यामध्ये आहे. पण या ठिकाणी तहसीलमध्ये आले, त्यांनी निवेदन दिलं, त्याचं आम्ही स्वागत करतो. पण त्यांच्या हातात ते आहे, ते आम्हाला शेतकऱ्याला कसं यायला लागलं इथं? ते तर ते सगळे लोकप्रतिनिधी होते, लोकप्रतिनिधी जबाबदारी होती त्यांच्याकडून. आजपर्यंत 15 वर्षाचा 20 वर्षाचा इतिहास आहे की या लोकप्रतिनिधीकडून कुठल्याही प्रकारचे या TIWSA तालुक्यामध्ये कामं झालेले नाही आहे. शेतकऱ्याच्या संदर्भात तर फार उदासीन लोक आहेत ते, आणि त्यांच्याकडून काय अपेक्षा करा यश.
आज आपण MB न्यूजद्वारे शेतकऱ्यांच्या भावना जाणून घेतलेल्या आहे. शेतकरी न्याय हक्क मंचाचे श्री दिनेशराव वानखडे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे आणि आमचा सुद्धा त्यांना एक प्रतिसाद आहे का शेतकऱ्याच्या भावना आणि शेतकऱ्याचे प्रश्न हे ताबडतोब TIWSA तालुक्यातील सुटावे अशी आम्ही त्यांना सुद्धा एक आशीर्वाद रूपी त्यांना माहिती हे देत आहे. MB न्यूजद्वारे आपणास ही बातमी प्रसारित करण्यात येत आहे.